New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
पंधरा ऑगस्ट स्वतंत्र दिनानिमित्त इचलकरंजी शहरातील सांगली रोड परिसरातील गुलमोहर कॉलनी, सुरभी कॉलनी येथील खुल्या जागेत येथील नागरिकांनी परिसरातील प्रत्येक कुटुंबातील मयत व्यक्तींच्या आठवणीत त्यांचे नावे जवळपास साठ झाडांचे वृक्षारोपण केले होते. सोमवार पहाटे काही अज्ञात समाजकंटकाकडून वृक्षारोपण केलेल्या झाडांची तोड करण्यात आल्याने नागरिकांकडून संतप्त प्रतिक्रिया उमटत असून सदर घटनेचा येथील नागरिकांनी तीव्र निषेध केला व तातडीने सदर घटनेची कल्पना पोलिसांना देऊन घटनास्थळी पोलिसांना बोलावून सदर घटनेविरोधात गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. पर्यावरण वाचवण्यासाठी सर्वत्र जनजागृती मोहीम करण्याचे अत्यंत महत्त्वाचे असताना सदर झाडे तोडल्याच्या घटनेमुळे पर्यावरण प्रेमींकडून देखील हळहळ व्यक्त होत असून सदर घटना आगामी काळात घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून देखील कायदेशीर कठोर पाऊले उचलण्यात यावी अशी परिसरातील नागरिकांनी मागणी केली आहे. याप्रसंगी आप्पांना संकेश्वरी, चंद्रकांत कोठावळे, रवींद्र तारळेकर, विजय नादरंगे, विनायक चव्हाण, पल्लवी कुंभार, माधुरी चौगुले, सुनंदा सावंत, साधना तारळेकर, अर्चना मागीदार, साधना तारळेकर, अर्चना मादिगार, सुखदा पटवर्धन, नीलम खोत, शैलजा कोठवळे, भाग्यवती माने, जयश्री संकेश्वरी, सरोजिनी काटकर, ललिता कणसे आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इचलकरंजीतील सांगली रोड या परिसरा सांगली रोड या परिसरातील गुलमोहर कॉलनी आणि सुरभी कॉलनी ह्या ठिकाणी जे ग्राउंड आहे ओपन स्पेस, त्यामध्ये आम्ही पंधरा ऑगस्ट रोजी जे वृक्षारोपण केलं, त्या वृक्षारोपणमध्ये झाडं जी लावलेली होती ती आज पंधरा दिवसानं येथील काही अज्ञात म-, मा-, मुलांनी किंवा माणसांनी येथील सर्व झाडेचं नासधूस करून ती तोडून टाकलेली आहेत. याच्यात क-, स-, शा-, शासनानं ह्या संदर्भात काय तो निर्णय घेऊन ज्यांनी ती हे केलेलं आहे कृत्य त्यांना शिक्षा झालीच पाहिजे.
इचलकरंजी शहरातील सांगली रोड परिसरातील गुलमोहर कॉलनी, सुरभी कॉलनी या परिसरातील नागरिकांनी येथील खुल्या जागेत पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रत्येक घरातील एका कुटुंबातील सदस्याच्या स्मरणार्थ प्रत्येकी एक एक झाड याप्रमाणे वीस साठ वृक्षारोपण येथे करण्यात आले होते.
काल पहाटे काही अज्ञात समाजकंटकांनी सदर वृक्षारोपण केलेले जवळपास साठ झाडे व खुल्या जागेतील इतर जुने झाडे तोडून नासधूस केलेले आहे. या संदर्भात नागरिकातून संताप व्यक्त होत असून आम्ही ह्या सदर कृत्याचा, सदर घटनेचा तीव्रपणे निषेध व्यक्त करतो व गावभाग पोलिसांना या संदर्भात माहिती दिली असता सदर अज्ञात समाजकंटकांविरोधात झाडे तोडण्याच्या अधिनियम एकोणीसशे चौसष्ट अंतर्गत त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई व गुन्हा दाखल करण्याची आम्ही मागणी केलेली आहे.